श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा हा पवित्र दिवस स्वामी पुण्यतिथीचा आहे. आज प्रत्येक स्वामी भक्त स्वामींच्या आशीर्वादासाठी, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी सेवा करत आहेत. स्वामी सेवेचे महत्त्व अत्यंत खूप काही महत्त्वाचे आहे. स्वामी सेवा करत असताना स्वामीवर संपूर्ण विश्वास ठेवून करायचा आहे. देवावर ज्यांचा विश्वास आहे त्यांनी या संदेशाला नक्कीच लाईक करा. कुठलाही माणूस कितीही श्रीमंत जरी असला तरी त्यांनी स्वतःच्या घरातील देवपूजा आणि सर्व काही दिवा वगैरे लावणे हे स्वतःच करावे. स्वामी समर्थांचा जप श्री स्वामी समर्थ हा निरंतर करत राहावा. जरी आपण एखाद्या कार्यात असलो तरीही हा मंत्र तुम्ही जर जपत राहिलात तर तुमच्यासाठी असे मार्ग उघडू लागतात जे तुमच्यासाठी बंद असतात, अशक्य वाटू लागतात, तेही दरवाजे उघडू लागतात. ज्या ठिकाणी तुम्हाला आशा असते आणि त्या ठिकाणी तुम्हाला कधीकधी निराशा पाहावी लागते, तेव्हा स्वामींचा मंत्र जप केल्याने, तारक मंत्र जप केल्याने तुमच्यासाठी त्या ठिकाणाहून होकार येऊ लागतात आणि तुमचे कार्य संपन्न होऊ लागते. तुम्ही जर स्वामींचे अनुभव कधी घेतले आहेत का? स्वामी मंत्राचे, तारक मंत्राचे तीर्थ कधी प्राशन केले आहे का? त्यात अद्भुत चमत्कारिक शक्ती आहे. जे कोणी स्वामी सेवक आहेत ते निरंतर स्वामी तारक मंत्राचा अनुभव घेत असतात, त्यांना अनेक अनुभव येत असतात. तारक मंत्राच्या प्रभावी तीर्थाला बनवण्यासाठी देवापुढे शांत मनाने एक चित्ताने बसावे. एका छोट्या गडव्यात किंवा एका ग्लासमध्ये पाणी भरून घ्यावे. त्यामध्ये तुळशीपत्र अवश्य टाकावे आणि त्यावर तारक मंत्र म्हणत असताना आपला उजवा हात ठेवावा. त्याआधी स्वामींची श्री स्वामी समर्थ एक माळ जप करावी. दिवा अगरबत्ती त्याआधीच प्रज्वलित करावी. तारक मंत्र किमान 3 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळा तुम्ही म्हणू शकता. यामुळे ते तीर्थ प्रभावी होते. जर तुम्हाला काही आरोग्यात दुष्परिणाम वाटत आहेत तर त्यासाठी हे जल घेणे अत्यंत प्रभावी ठरते. स्वामी सेवेत जे कोणी आहेत ते निरंतर याचा लाभ घेतात. म्हणूनच हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे की ज्यांना ही माहिती नाही त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचून तेही स्वामी भक्तीत यावे आणि स्वामींच्या आशीर्वादांना प्राप्त करून त्यांच्यासाठी त्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात. मनापासून तारक मंत्राचा जप केल्यास आणि ते जल ज्या कुणाला काही आरोग्याचे प्रश्न आहेत किंवा काही इतर गोष्टींसाठीही तुम्ही ते करू शकता. जसे एखाद्याचे कार्य अडले आहे, त्या कार्याला पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. स्वामींना प्रार्थना केल्यानंतर सर्वप्रथम श्री गणेशाचे नमन करून कुलस्वामिनींना नमन करावे आणि त्यानंतर स्वामी सेवा करायला घ्यावी. स्वामी स्मरणामुळे नित्य येणाऱ्या अडचणी कमी होऊ लागतात. तुमच्या आयुष्यात खूप काही शुभ परिवर्तन दिसून येते. संकल्प करून इच्छाशक्तीसह म्हटलेला तारक मंत्र तुमच्यासाठी अत्यंत शुभ योग निर्माण करून तुमच्या प्रत्येक अडचणी दूर करण्यास देव सक्षम तुम्हाला बनवतात आणि तुमच्यासाठी ते मार्ग उघडून देतात, ज्यामुळे तुमचे कार्य पूर्ण होऊ लागते. तुम्ही स्वामी सेवेचा आणि स्वामींच्या तारक मंत्राचा कधी प्रभाव पाहिला नसेल तर नक्कीच आजपासून तारक मंत्राला सुरुवात करा. तुम्हाला तारक मंत्र येत नसेल तर मोबाईलवर कित्येक ठिकाणी तारक मंत्र दिला आहे. काही दिवसातच तो तुमच्या पाठ होऊन जाईल. असे करत करत काही दिवसातच तुम्हाला शुभ परिणाम दिसू लागतील. तारक मंत्रावर, स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवून हा मंत्र म्हणून पहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विना काळ नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनी चहात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमनना मध्यानादितीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात.
हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जया घेई हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशा प्रकारे तारक मंत्राचा जर तुम्ही जप 11 वेळा करून पाहिलात आणि ते अभिमंत्रित जल तयार केले तर ते अभिमंत्रित जल तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण करण्यासाठी तुम्हाला लाभप्रद ठरेल आणि तुम्ही पाहाल की तुमच्या जीवनातील जे काही क्लेश आहेत, त्रास आहेत, ते काही दिवसातच संपुष्टात येत आहेत. स्वामीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवा, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. या अद्भुत तारक मंत्रामुळे खूप काही जणांना असे अनुभव आले आहे की जे कित्येक कठीण काळातूनही बाहेर पडले आहेत. तेव्हा तुम्हीही या मंत्राचा जप आणि हे अभिमंत्रित पाणी तयार करून तीर्थ म्हणून प्राशन केल्यास तुमच्या जीवनातील अडीअडचणी दूर होतील, तुम्हाला मार्ग दिसू लागतील आणि स्वामी कृपेने तुमच्या इच्छा पूर्ण होतील. लहान मुले झोपेतून भिवून उठत असतील तरीही हे अभिमंत्रित जल जर तुम्ही त्यांना प्राशन करायला दिले आणि त्यांच्या अंगावर हे 3 वेळा शिंपडले तरी त्यांची भीती कायमची नष्ट होईल आणि ते कधीही भीतीच्या जगात वावरतील नाही. स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या सेवेत असाल तर नक्कीच तारक मंत्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्र याचे अनुभव घ्या. तारक मंत्रातच, त्या नावातच ती शक्ती दिली आहे. तारणारा म्हणजेच तारक मंत्र होय. तुम्ही कधी तारक मंत्राचे, तीर्थाचे अनुभव घेतले असतील तर कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.